मागच्या व्हिडिओमध्ये लाल किल्ल्यामध्ये असलेला जो मीना बाजार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्ही बघितलीच असेल आणि जाणूनसुद्धा घेतली असेल. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी या व्हिडिओच्या वरच्या राईट हँड साईडला जे I button असते ना, तिथे त्या व्हिडिओची लिंक देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली पाहू शकता. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, ती म्हणजे जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि आता आपण लाल किल्ल्याची माहिती जाणून घ्यायला सुरुवात करूयात. तर इथे आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि आता हा पूर्ण परिसर आहे. या परिसरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आम्ही जो मीना बाजार मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवला होता तिथूनच हे कानातले घेतले होते, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. समूच्या कानात आहे, पिल्लूच्या कानात आहे. हे सिल्वरचे कानातले आहेत, म्हणजे चांदीचे कानातले आहेत. खूप छान स्वस्त दरात आम्हाला हे कानातले तिथे भेटले. तर चला आता या रेड फोर्टबद्दल इन्फॉर्मेशन जाणून घेऊयात. तर जेव्हा या किल्ल्याचा विचार केला जातो तेव्हा हे लक्षात घेतले पाहिजे की 1856पर्यंत सुमारे 200 वर्ष मुघल सम्राटांचे राज्य होते. हा दिल्लीच्या मध्यभागी स्थित आहे आणि त्याच्याभोवती असंख्य संग्रहालयेसुद्धा आहेत. सम्राट आणि त्यांच्या निवासस्थानांव्यतिरिक्त हा किल्ला मुघल राज्याचे औपचारिक आणि राजकीय केंद्र म्हणून काम करत होता आणि हे स्थान विशेषतः मेळाव्यासाठी नियुक्त केले गेले होते. लाल किल्ल्याबद्दल व्यवस्थित माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही इथे गाईडसुद्धा केला होता. तर गाईडने सुद्धा आम्हाला खूप छान अशी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. जर तुम्हीसुद्धा लाल किल्ल्याला येण्याचा विचार करत असाल तर त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि मग या किल्ल्याला नक्की भेट द्या.
ने शासन किया है। शाहजहां पांचवें मुगल एम्परर थे। उन्होंने 1628 में आगरा का गद्दी संभाला था, उसको कैपिटल एरिया बनाया गया था, राजधानी पहले आगरा थी। 11 इयर्स 11 साल वहाँ शासन किया है। उसके बाद दिल्ली को शाहजहानाबाद के नाम से बसाया गया था 1639 में। 1639 टू 1648 के बीच में एक किला बना है 9 सालों में। इस किले को बनाने में उस समय लागत लगी थी 1 करोड़ रुपया, जिसमें कि 50 लैक्स में बाउंड्री वॉल बना और 50 लैक्स में पैलेस ही बना। इस किले का एरिया है 2.41 किलोमीटर। ये पैरामीटर में बना है। इसकी 900 मीटर लंबाई है, 550 मीटर इसकी चौड़ाई है। इस किले के 4 गेट हैं, Delhi gate, Salim gate, Yamuna gate और जिस गेट से आपने एंट्री किया है वो लाहौर गेट है।
इस गेट का जो फेस डायरेक्शन है वो लाहौर पाकिस्तान साइड में है, इसीलिए इस गेट का नाम लाहौर गेट।
कौन सा ये?
हाँ जी, जहाँ से एंट्री हुए आप।
अच्छा, जो एंट्री केले तो.
आपने आउटसाइड में बाहर की तरफ एक आयरन पोल देखा होगा जहाँ पर फ्लैग नहीं है। वहाँ से 1947 में पंडित जवाहरलाल नेहरू जी ने फर्स्ट टाइम स्पीच दिया था। उसके बाद अभी जो भी प्राइम मिनिस्टर बनता है वहीं से स्पीच देता है।
हो तरच आहे.
सेकंड फ्लैग जो दूसरा लगा है वो आर्मी का है। आर्मी उसे डेली मॉर्निंग में लगाया करती है, इवनिंग में उतार लिया करती है, सनराइज टू सनसेट तक रहता है। बीच में जो आपने मीना बाजार देखा, छत्ता चौक मीना बाजार है।
मीना बाजार आहे.
शाहजहां की दो बेटियां थी,
मीना बाजारच आहे.
मीना बाजारमध्ये चांदी चांगली भेटते, फेमस आहे चांदीसाठी.
रोशनारा और जहां आरा। ये दो मार्केट जो है उन्हीं के लिए लगाया गया था। इस मार्केट में लेडीज आइटम बिकता था, जैसे ज्वेलरी हो गया, पर्स, डायमंड्स, ये सब बेचा करते थे। लेडीज ही बेचती थी, लेडीज ही खरीदती थी, जेंट्स की इस मार्केट में एंट्री नहीं थी। जेंट्स को अगर शॉपिंग करनी होती थी तो जामा मस्जिद के मीना बाजार में जाया करते।
तिकडे एक मीना बाजार आहे जेंट्ससाठी आणि हे लेडीज.
ये सामने वाली जो बिल्डिंग है ये नौबत खाना है, इसको नौबत खाना बोलते हैं।
ये.
नौबत मीन्स होता है शहनाई, खाना मीन्स हाउस। इसको नक्कार खाना, welcome gate, स्वागत कक्ष, ड्रम हाउस, एक तरह से ये रिसेप्शन था।
अच्छा.
तो फिल्मों वगैरह में आप देखते होंगे, बोलते हैं ना बा अदब बा मुलाइजा होशियार, तो यहाँ से अनाउंस किया जाता है।
हा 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 ओके.
ऊपर जो 5 विंडोज बनी है वो 5 टाइम की नमाज का सिंबल है।
बघ दीदी.
इसकी वॉल्स में जो फ्लावर्स बने हुए हैं उस पर पहले गोल्ड प्लेट्स लगा हुआ था, जिससे कि ये सनराइज में शाइनिंग मारता था। ये बिल्डिंग जो सामने वाली है ये दीवाने आम है, पब्लिक ऑडियंस। जैसे प्रेजेंट टाइम में सुप्रीम कोर्ट है, पहले ये कोर्ट हुआ करती थी। इस गार्डन में एक तरफ लेडीज एक तरफ जेंट्स बैठा करते थे। इस गार्डन को गुल्लरबाड़ी बोलते हैं। इसमें साइड में पहले रूम्स बने हुए थे सिक्योरिटी गार्ड के लिए। और ये जितनी भी बिल्डिंग्स हैं सब ब्रिटिश गवर्नमेंट की बनी हुई है। आइए इसके बारे में और।
या किल्ल्याची उंची जी आहे ती 18 ते 33 मीटर आहे आणि याचा आर्किटेक्ट उस्ताद अहमद लाहोरी आहे. हा संपूर्ण किल्ला 94 एकर म्हणजेच 3,80,000 चौरस मीटरवर पसरलेला आहे. तर हा किल्ला जो आहे तो नवी दिल्लीमध्ये आहे. नेताजी सुभाष मार्ग, लाल किल्ला, चांदणी चौकच्या इथे आहे. 1639मध्ये पाचव्या मुघल सम्राट शहाजहानने त्याची राजधानी शहाजहानाबादचा राजवाडा म्हणून लाल किल्ला बांधला होता. हा संपूर्ण किल्ला आणि त्याच्या भिंती लाल सँडस्टोनच्या आहेत, त्यामुळे या किल्ल्याला लाल किल्ला म्हणून ओळखला जातो.
बादशाह का सिंहासन था, बादशाह का सिंहासन था। शाहजहां ऊपर मार्बल की चेयर पे बैठा करते थे, नीचे जो टेबल है इस पर वजीर बैठते थे, सैदुल्ला खान। आम पब्लिक न्याय मांगने के लिए अपनी कंप्लेंट्स लेकर पहले वजीर को सुनाया करते थे, वजीर बादशाह को, बादशाह फिर डिसीजन।
मुघल राजधानी आग्रा येथून शहाजहानाबाद येथे हलवल्यानंतर लाल किल्ला मुघल साम्राज्याचे नवीन आसन म्हणून बांधला गेला. किल्ला लाल वाळूच्या दगडाने बनवलेला आहे आणि त्या तटबंदीच्या बांधकामाला एक दशकाचा कालावधी लागलेला आहे. लाल किल्ला हा पवित्र यमुना नदीच्या काठेवर वसलेला आहे. या भव्य लाल किल्ल्याच्या बांधकामाला 10 वर्षे लागली. त्याच्या स्थापनेपासून हा राजवाडा अनेक सम्राट आणि राजांचे निवासस्थान झाले. 16व्या मुघल सम्राट शहा आलम दुसरा याचा पराभव करून मराठ्यांनी दिल्लीवर 20 वर्ष राज्य केले. नंतर इंग्रजांनी त्याच्यावर विजय मिळवला आणि कोहिनूर हिऱ्यासह किल्ल्यात ठेवलेली सर्व मौल्यवान सामग्री घेतली. इंग्रजांनी बहादूर शहा जफरचा मुकुट, शहाजहानचा दारूचा प्याला आणि इतर खजिना चोरून ब्रिटनला पाठवला. लाल किल्ल्याचे स्मारक मौल्यवान दगड आणि धातूंनी बनवलेली एक नेत्रदीपक इमारत होती. लाल किल्ल्याला खरोखरच आकर्षक पैलू आहेत. दिल्लीची शान म्हणजे हा किल्ला आहे. लाल किल्ल्याचा आकार अष्टकोनासारखा आहे. संपूर्ण किल्ल्यावर संगमरवरी वापरलेली आहे. घेतला लाल किल्ल्याच्या आत 3 दरवाजे आहेत, ज्यामुळे तो दिल्लीच्या सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. लाल किल्ल्यात मुघल, हिंदू आणि पर्शियन स्थापत्य शैली एकत्र आहेत. या मोठ्या किल्ल्याच्या आवारात मोती मशीद आणि नौबतखाना यासारख्या मोठ्या इमारती आहेत, ज्यामध्ये संगीत हॉल असायचा, मुमताज आणि रंगमहाल जे महिलांचे निवासस्थान आणि एक संग्रहालय होते. मुघल काळातील सर्व पुरातन वस्तू आहेत. लाल किल्ल्यातील राजवाडे आणि इमारतींमध्ये अनेक बागा, मंडप आणि सजावटीच्या कमानी आढळतात. दिल्लीतील लाल किल्ला हे शहरातील उल्लेखनीय ऐतिहासिक स्थळांपैकी एक आहे. तुम्ही या किल्ल्यावर फेरफटका माराल तेव्हा तुम्हाला त्याबद्दल खूप काही शिकायला मिळेल. या किल्ल्याबद्दलची काही मनोरंजक गोष्टी मी तुम्हाला सांगते. ते म्हणजे मुघल सम्राट शहाजहानने राजधानी आग्र्याहून दिल्लीला हलवली तेव्हा त्याने हा भव्य किल्ला उभारला आहे. या किल्ल्याचे बांधकाम मोहरम महिन्यात सुरू झाले, ते म्हणजे 13 मे 1638 रोजी आणि ते पूर्ण झाले 10 वर्षानंतर म्हणजे 1648मध्ये पूर्ण झालेले आहे. याचे 2 शिल्पकार आहेत, उस्ताद अहमद आणि उस्ताद हमीद. मुघलांच्या काळात हा किल्ला किल्ला ए मुबारक म्हणून ओळखला जात होता. किल्ला यमुना नदीच्या काठावर आहे. बाहेरील हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी त्याच्याभोवती एक लाल दगडाची भिंत, मोठी भिंत बांधण्यात आली. त्यामुळे हा किल्ला लाल किल्ला म्हणून ओळखला जातो. तर हे मुमताज महल आहे, जे लाल किल्ल्याच्या कॉम्प्लेक्समध्ये आहे. 6 वास्तूंपैकी एक आहे. यमुना नदी लाल किल्ल्यावरून वाहते आणि सर्व बांधकामे तिला जोडली गेलेली आहेत. ही हवेली पांढऱ्या संगमरवरीने बनवलेली आहे. फुलांच्या रचनांनी सजलेली आहे.
तर मुमताज महल, खास महल, रंगमहल ह्या सगळ्या ज्या महाल आहेत त्या संगमरवरांनी बनवलेल्या आहेत आणि त्याच्यावर छान अशी कलाकुसर केलेली आहे. पांढरे संगमरवरी आणि फुलांचे मस्त असे रचनात्मक गोष्टी त्याच्यावर कोरीवकाम केलेलं आहे. तर हिरा महल म्हणून पण आहे. बहादूर शहा 2 ने हिरा महल बांधला, जो किल्ला लाल किल्ल्याच्या दक्षिणेकडील बाजूस आहे. या वाड्यात कोहिनूर हिऱ्यापेक्षा कितीतरी अधिक मौल्यवान हिरा बहादूर शहाने दफन केल्याची नोंद आहे. 1857व्या उठावात उत्तरेकडील मोती महाल उद्ध्वस्त झालेला होता. तिथे मोती मशीद पण आहे, जे औरंगजेबाने स्वतःच्या वापरासाठी तिथे मोती मशीद बांधली होती. ही मशीद जी आहे ती अरबी आहे. या मशिदीत असंख्य घुमट आहेत आणि कमानी आहेत. ही मशीद पूर्णपणे संगमरवरांनी बांधलेली आहे. इथे एक अंगण आहे. वास्तुकला आणि रचनेतील साधेपणा इथे दिसून येतो. दिवाने खास आहे, जे 1661 ते 1640 या दरम्यान मुघल सम्राट शहाजहानने दिवाने आम बांधले. हे सम्राटांचे भव्य शाही अपार्टमेंट असायचे. रचना पांढऱ्या संगमरवरीने बनवलेली आहे आणि सुशोभित केलेली आहे. या ठिकाणाहून लोकांचे निरीक्षण, ते तिथे बसून या ठिकाणावरून लोकांचे निरीक्षण करत असे आणि लोक त्यांना पाहत असत. हमाम ही एक अंघोळीची रचना आहे. सम्राट ही रचना वापरत असत. ड्रेसिंग रूम उपलब्ध आहे, तसेच नळांचे गरम पाणी आहे. मुघलांच्या काळात या स्नानगृहांमध्ये गुलाब पाणी वापरले जात असे. या स्नानगृहांच्या डिझाईनमध्ये फुलांच्या थीम आणि पांढरा संगमरवर वापरण्यात आला आहे. अँड साऊंड शो हा ऑडिओ टूर आहे, जी तुम्हाला दिल्लीच्या इतिहासात घेऊन जाते. लाल किल्ल्यावर आयोजित केली जाते. एक तासाचा ऑडिओ टूर तुम्हाला मुघल शासकांचा इतिहास तसेच भारतीय स्वातंत्र्यासाठी लढलेल्या विविध नेत्यांची माहिती तिथे तुम्हाला मिळेल. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही लाल किल्ल्यावर पाहू शकता आणि त्याचा अनुभव घेऊ शकता. लाल किल्ल्यावर जाण्यासाठी एंट्रन्स फी देखील आहे, तर ती अगदी 35 रुपये वगैरे अशी आहे भारतीय पर्यटकांना आणि बाहेरून जे येतात त्यांच्यासाठी 500 रुपये आहेत. तर लाल किल्ल्यावरील लाईट अँड साऊंड शोसाठी वेगळी फी द्यावी लागते. तर अशा पद्धतीने हे आहे लाल किल्ला. तर लाल किल्ल्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली. लाल किल्ल्याला कसे जायचे, तर मेट्रोसुद्धा आहे लाल किल्ल्याला जाण्यासाठी. तर आता पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे चांदणी चौकमधला आणि नंतर आम्ही केलेली काही शॉपिंग ती कुठे केली आहे हे पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझ्या व्हिडिओचा आनंद घेऊ शकता. तर चला, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा आपण लवकरच भेटूया प्रत्येक सोमवारी येणाऱ्या Life Diary By Akshata या व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.